काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
गांधीचं नाव घेऊ नका हो, चांगलं व्यासपीठ आहे. उगाचचं घाण माणसाचं नाव घेऊ नका. ज्या माणसाला स्वतःची जात माहीत नाही, मग त्याला तुम्ही एवढं वेळ नाव घेऊन उगाच हे व्यासपीठ अपवित्र करू नका, करू नका हो. मला आक्षेप आहे त्या गोष्टीवर, आक्षेप माझा नोंदवा. कारण का एका चांगली घटना जेव्हा संसदेत घडली, आमच्या एका खासदारांनी, मंत्र्यांनी राहुल गांधीला विचारलं, बाकी सगळं सोड, तुझं आडनाव सोड, तुझी जात सोड, सगळे सोड, ज्या संविधानाच्या पुस्तकाला हातात घेऊन तू तुझ्या खासदारकीची शपथ घेतली, त्या संविधानामध्ये किती पानं आहेत त्या पुस्तकामध्ये, एवढं फक्त उत्तर दे, बाकी सगळं सोड. उत्तर द्यायला आलं नाही, मान खालती घेतला टाकली आणि सभागृहाच्या बाहेर निघून गेले. मग अशा नालायक लोकांचे कार्यकर्ते जेव्हा आपल्या वाडीमध्ये येतील, आपल्या समाजासमोर उभं राहतील, ज्याला साधं संविधानाच्या पुस्तकामध्ये किती पानं आहेत हे ज्याला माहीत नाही, त्यांना आपण किती मोठं करणार, त्यांना आपण मतदान देणार आहोत का, याबद्दल साधं फक्त विचार करा.